नमस्कार, मी प्रियंका तुमचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बिना भाजणीची चकली बघणार आहोत. तर पहा, ही चकली किती काटेरी आणि गोल गरगरीत तयार झालेली आहे. फक्त ही चकली 10 ते 15 मिनिटात तयार होणारी आहे. चकली पहा किती गोल आणि काटेरी तयार झालेली आहे आणि जराही तेल या चकलीवरती नाही आहे. तुम्ही पाहू शकता, जर ही चकली मस्त कुरकुरीत तयार झालेली आहे, तोडून दाखवलेली आहे, आवाजावरून तुम्ही ठरवू शकता ही चकली किती खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार आहे. बऱ्याच वेळा भाजणीचं प्रमाण जर चुकलं ना तर आपल्या चकल्या बिघडतात, परंतु ह्या ज्या चकल्या आहेत ना, तर जर तुम्ही नवीन पहिल्यांदा बनवत असाल ना तर अजिबात बिघडणार नाहीत आणि तेलकटसुद्धा होणार नाहीत. अगदी संपेपर्यंत या कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात. चला तर मग या कशा बनवायच्यात ह्या चकल्या तर ते पाहूयात. त्याआधी तुम्ही अजून आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सर्वात अगोदर इथे मी भाजक्या पोह्याचं फुटाण्याचं डाळवं घेतलेलं आहे. काही भागात याला दुसरं काही म्हणत असतील, पण मी आमच्या भागात याला डाळवंच म्हणतात. तुम्हाला हे कोणत्याही किराणा दुकानात सहज मिळून जाईल. तर हे डाळवं आपल्याला इथे मी एक वाटी डाळवं घेतलेलं आहे आणि ह्या डाळव्याचं मिश्रण मिक्सरमध्ये छान पावडर तयार करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने छान असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. इथे पीठ जरी आपलं तयार झालेलं असलं तरी आपल्याला हे पीठ चाळणीच्या मदतीने चाळून घ्यायचं आहे. त्याने काय होतं, जो जाडसर भाग आहे तो शिल्लक राहतो, तर त्यासाठी आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी या पद्धतीने चाळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता वरती अशा पद्धतीने कोंडावरती शिल्लक राहिलेला आहे, हा आपल्याला फेकून द्यायचा आहे. आता आपल्याला त्याच वाटीने मोजून 3 वाट्या बरोबर तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ तुम्ही कोणतंही वापरू शकतात. या ठिकाणी रेशनच्या तांदळाचं पीठ मी वापरलेलं आहे. कुठलाही तांदूळ पीठ तुम्ही वापरू शकतात, भाकरीचं किंवा तुमच्याकडे जे तांदळाचं पीठ अवेलेबल आहे फक्त तांदळाचं, आणि ते तुम्ही इथे वापरू शकतात. तर आपल्याला 3 वाट्याबरोबर तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. 3 वाट्या तांदळाचं पीठ आणि 1 वाटी डाळव्याचं पीठ असं प्रमाण मी इथे घेतलेलं आहे, चकलीसाठी घेतलेलं आहे. तांदळाचं पीठसुद्धा छान असं चाळून घ्यायचं आहे, ज्याने म्हणजे जो काही कचरा आहे तो वरती शिल्लक राहील. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर आता त्यामध्ये आपण आपले मसाले टाकून घ्यायचे आहेत. पीठ त्याआधी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, डाळव्याचं आणि तांदळाचं दोन्हीही मिक्स करून झालं की त्यामध्ये आता आपण मसाले घालूयात. तर आता त्यात काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर त्या सगळ्यात आधी मी काय केलेलं आहे, लाल तिखट पावडर घातलेला आहे 1 चम्मच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. चवीनुसार मीठसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. चवीनुसार चटणी आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. पांढरे तीळ इथे घालायचे आहेत.
मोठे पांढरे तीळ वापरलेले आहेत, मोठा अर्धा चमचा, ओवा 1 चमचा आणि जिरे 1 चमचा छान असे बारीक कुटून घेतलेले आहेत. जास्त ठेचायचे नाही आहेत, खलबत्त्याच्या साहाय्याने हलक्या हाताने थोडेसे ठेचून घेतलेले आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर इथे ना मी आपल्याला 4 वाट्या पीठ दोन्ही घेतलेलं मिळून घेतलेलं आहे. अर्धी वाटी तेल इथे छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन तयार करून घ्यायचं आहे. बरोबर तेलाचं मोहन 4 वाटीला अर्धी वाटी तेलाचं मोहन घ्यायचं आहे. तर यानेच आपली चकली जी आहे ना खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. तेल जे आहे आपल्याला कडकडीत गरमच करून घ्यायचं आहे, जे जराही थोडंसंही कोमट घालायचं नाही. सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत किंवा मग तेलाच्या ऐवजी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. बटरनीसुद्धा आपली चकली छान खुसखुशीत होती आणि खायला तेवढीच टेस्टी लागते. सगळे जिन्नस छान असे मिक्स करून झालेले आहेत. तर आता आपण यात छान असं कडकडीत तेलाचं जे मोहन आहे ना ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. ते आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवा, तेव्हाच आपल्या चकल्या कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहेत. आता हे जे तेलाचं मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण सुरुवातीला तेल गरम असतं असल्यामुळे हाताला भाजण्याची शक्यता आहे. थोडंसं मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेलाचं पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तेल आपल्याला हाताने चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये एक सारखं पिठाला मोहन लागलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने घ्यायचं आहे. तेलाचं मोहन व्यवस्थित लागलं की ना असा छान मुटका तयार होतो तेलाचा. मी पुढे तुम्हाला दाखवत आहे तशा पद्धतीने. तेलाचं मोहन व्यवस्थित लागलं आहे की नाही ते आपण चेक करूया. पाहून अशा पद्धतीने मुटका तयार झाला की समजायचं तेलाचं मोहन हे पिठामध्ये व्यवस्थित लागलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही आता हे आपलं हे सगळं मळून घेणार आहोत. हे पीठ मळण्यासाठी उकड वगैरे काढायची गरज नाही. तर त्यासाठी इथे मी पाणी हे जे छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. थंड किंवा कोमट पाण्याचा वापर करायचा नाही आहे, आपल्याला पाणी कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे. पिठामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. एकदाच हे पाणी आपल्याला घालायचं नाही, नाहीतर हे जे पीठ आपल्याला सैलसर किंवा मग पातळ होऊ शकतं. तर थोडं थोडं करून हे पाणी आपल्याला घालायचं आहे. चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पाणी गरम असल्यामुळे थोडंसं मळायला प्रॉब्लेम येईल. त्यासाठी चमच्याच्या मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलकंसं कोमट झालं की लगेच हाताने मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ सगळं छान घट्टसर मळून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने मी इथे छान पीठ मळून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. हे पीठ छान असं 10 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया, म्हणजे ज्या आपल्या चकल्या मस्त अशा तयार होतील. त्यानंतर या चकल्या बनवायला घेऊयात. तर इथे छान असे 10 मिनिट झालेले आहेत. पुन्हा एकदा ह्या पिठाला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या चकल्या करत असताना तुटणार नाहीत. जे आपलं पीठ आहे ना छान असं सॉफ्ट तयार होतं. तर या पद्धतीने मी मध्ये पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. जर हे पीठ जास्त घट्टसर झालं असेल तर थोडंसं कोमट पाण्याचा हात घ्यायचा आणि पीठ मळून घ्यायचं. जिथे तर आपल्या ज्या चकल्या आहेत ना या पाडत असताना तुम्ही तुटणार नाहीत आणि आपलं चकलीचं पीठ जास्त घट्टसर असेल तर चकल्या पाडत असताना तुटतात हे लक्षात असू द्या. पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, मीडियम ठेवायचं आहे. जर सैलसर जर झालंच तर चकल्या पाडत असताना त्यात काटे व्यवस्थित येत नाहीत आणि तळल्यानंतर त्या जास्त तेलकट होतात. तर त्यासाठी हे पीठ आपल्याला मीडियम ठेवायचं आहे. जर पीठ घट्टसर झालं, घट्ट झालं तर थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि जास्त समजा सैलसर झालं असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करू शकता. आता हे चकलीचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता इथे मी चकलीचं साच्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता मळून घेतलेलं पीठ गोळा करून घ्यायचं आहे. साच्यामध्ये दाबून व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे पीठ. चकल्या पाडत असताना मध्येच कुठे तुटणार नाहीत यासाठी व्यवस्थित पीठ जे आहे साच्यामध्ये दाबून बसवायचं आहे. कुठेही जागा शिल्लक राहता कामा नये, नाहीतर आपल्या चकल्या पाडत असताना मध्येच त्या तुटतात. त्यासाठी पीठ जे आहे यासाठी साच्यामध्ये पीठ व्यवस्थित बरोबर भरून घ्यायचं आहे. आता झाकण लावून सगळ्या चकल्या पाडून घेऊयात. या ठिकाणी मी चकल्या पाडण्यासाठी एक ताट घेतलेलं आहे, तुम्ही त्यासाठी चकल्या प्लेटवर पाडू शकता. त्या चकल्या पाडून झाल्या की व्यवस्थित तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. फुल गॅसवरती नाही, मीडियम गॅसवरती तेल गरम करून घ्यायचं आहे. चकल्या पाडणं झाल्या की 2 ते 3 चकल्या तेलामध्ये छान टाकून घ्यायच्या आणि व्यवस्थित बुडबुडे जोपर्यंत आहेत तोपर्यंत तळून घ्यायच्या आणि व्यवस्थित तळून झाल्याच्यानंतर रंगसुद्धा छान येतो आणि त्यानंतर मग आपल्या छान कुरकुरीत तयार सगळ्या चकल्या तयार झालेल्या आहेत. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. जोपर्यंत आपल्या चकल्या बुडबुडे येत आहेत तोपर्यंत मीडियम गॅसवरती आपल्याला गॅस चकल्या ज्या आहेत ना त्या तळून घ्यायच्या आहेत आणि मग त्यानंतर पलटून घ्यायच्या आहेत. आधीच जर पलटायची घाई केली ना तर चकल्या तुटू शकतात. त्यामुळे बुडबुडे जोपर्यंत आहेत तोपर्यंत छान चकल्या तळून घ्यायच्या आणि त्यानंतर मग साईडला काढून पेपरवरती ठेवायच्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.